डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे दाऊद आणि विषप्रयोग. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अठरा डिसेंबरला ती बातमी पाकिस्तानहून आली आणि ती बातमी अशी होती की दाऊद इब्राहिमवरती विषप्रयोग झालेला आहे. याच घटनेच्या निमित्तानं लिहिलेली आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दाऊद आणि विषप्रयोग. पुन्हा पुन्हा एकच प्रकार, पुन्हा पुन्हा एकच प्रकार कितीतरी वेळा झाला आहे. पुन्हा पुन्हा एकच प्रकार कितीतरी वेळ झाला आहे. अंडरवर्ल्ड दाऊद इब्राहिम जिवंत होऊन मेलेला आहे. अंडरवर्ल्ड दाऊद इब्राहिम जिवंत होऊन अनेकदा मेलेला आहे. जिवंत होऊन अनेकदा मेलेला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. पुन्हा पुन्हा एकच प्रकार, पुन्हा पुन्हा एकच प्रकार कितीतरी वेळा झाला आहे. पुन्हा पुन्हा एकच प्रकार कितीतरी वेळा झाला आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम जिवंत होऊन अनेकदा मेला आहे. जिवंत होऊन अनेकदा मेला आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पुराव्याशिवाय विश्वास ठेवतो, पुराव्यांशिवाय विश्वास ठेवतो तोच तर खरा अंधा आहे. पुराव्यांशिवाय विश्वास ठेवतो तोच तर खरा अंधा आहे. खात्री व्हायच्या आधीच बातमी येते दाऊद इब्राहिम जिंदा आहे. खात्री व्हायच्या आधीच बातमी येते दाऊद इब्राहिम जिंदा आहे. दाऊद इब्राहिम जिंदा आहे. हे अनेकदा झालेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. म्हणून सदर वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. पुराव्याशिवाय विश्वास ठेवतो तोच तर खरा अंधा आहे. पुराव्यांशिवाय विश्वास ठेवतो तोच तर खरा अंधा आहे. खात्री व्हायच्या आधीच बातमी येते दाऊद इब्राहिम जिंदा आहे. खात्री व्हायच्या आधीच बातमी येते दाऊद इब्राहिम जिंदा आहे. दाऊद इब्राहिम जिंदा आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. दाऊद इब्राहिमचे विष प्रकरण. दाऊद इब्राहिमचे विष प्रकरण खूप गांभीर्याने घेतले जाईल.
दाऊद इब्राहिमचे विष प्रकरण खूप गांभीर्याने घेतले जाईल. पाकिस्तानकडून बाप दाखवण्यापेक्षा आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल. पाकिस्तानकडून बाप दाखवण्यापेक्षा आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल. आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल असं वात्रटिकेला वाटतं. कारण दाऊद आमच्याकडे लपलेला नाही असं जगाला वेळोवेळा पाकिस्तान सांगत आलेलं आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. दाऊद इब्राहिमचे विष प्रकरण. दाऊद इब्राहिमचे विष प्रकरण खूप गांभीर्याने घेतले जाईल. पाकिस्तानकडून बाप दाखवण्यापेक्षा आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल. पाकिस्तानकडून बाप दाखवण्यापेक्षा आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल. आता त्याचे थेट श्राद्ध घातले जाईल. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दाऊद आणि विषप्रयोग. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.